नमस्कार मैत्रिणींनो, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज तुम्हाला दाखवणार आहे मी मस्त भेंडी घेऊन आलेली आहे. भेंडीचे प्रकार दाखवणार. भेंडी तुमची चिकट नाही होणार, भेंडी तुमची हिरवीगार राहणार. भेंडीत अशी एक जिन्नस घालणार आहे, तुमची भेंडीची चव काही गुणांनी वाढणार आहे. तर पहा, भेंडी कापण्यापासून तर सगळी काही वेगळी पद्धत आहे. नक्कीच भेंडी तुम्ही पाहू शकता. आणि मी आता भेंडी अर्धा किलो भेंडी आहे माझ्याकडं आणि ती पूर्ण करणार आहे. भेंडी एकदम कवळी कवळी भेंडी घ्यायची अशी पहा, एकदम ताजी ताजी बाजारातून मी आणलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि सुकून पण घेतलेली आहे, जरा कोरडी केलेली आहे कपड्यांनी. अशी या पद्धतीनेच करायची कोरडी अगदी मस्त. आणि मी सुकून घेतलेली आहे ती भेंडी. आणि नंतर आता तुम्हाला पुढे दाखवते ह्या भेंडीपासून काय बनवते ते, कशा पद्धतीने बनवणार आहे. आणि एकदम चटपटीत होणार आहे भेंडी आपली, रंग ढलणार नाही भेंडीचा. पहा तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला तर कळेल. तर भेंडी अशी घ्यायची आणि कापायची भेंडी अशी, त्याची मागची असतं ना बुडाचा भाग, तो कापून घ्यायचा आधी. हे पहा, आणि मग अशी तिरकी बाजू धरायची, तिरकी करायची. पहा मी आता कशी करते, अशी तिरकी धरायची आणि ही तिरकी कापायची भेंडी आपल्याला. अशी तिरकी कापत जायचं, पातळ पातळ कापायच्या, तिरकं कापायचं असं. भेंडी अशी आडवी कापायची नाही, तर त्याला कारण सांगते. तिरपी कापल्यामुळे काय होतं, पटकन शिजली जाते भेंडी. मग भेंडी जास्त वेळ खात नाही, आपला गॅस पण वाचतो आणि भेंडी पटकन शिजली जाते. हे एवढे चार दाखवले तुम्हाला, एक पद्धतीने दाखवते आता. अशी तिरकी धरायची आणि अशा पातळ खापा काढायच्या, अशा तिरक्या काढायच्या. तर हे बरोबर दिसतंय तुम्हाला, ती चार एकदम सात केल्यामुळे दिसली नाही, तर आता अशा पद्धतीने दाखवते. हे बघा, अजून एक दाखवते. अशी तिरकी घ्यायची, तर चार चार एकदम घेतले तरी होतात पटकनी, म्हणून मला आता दाखवण्यासाठी एक एक घेते. हे पहा, आणि असे तिरकी कापल्यामुळे कसं पातळ होतं ते आणि पटकनी शिजतं आणि आता तिरकं कलर पण छान दिसतो भेंडीला. हे पहा, असं तिरक्या, असे संपूर्ण भेंड्या मी कापून घेणार आहे, पण तिरक्या कापून घेणार आहे. पहा तुम्ही, तर हे पूर्ण भेंड्या मी कापून घेते व्यवस्थितशीर आणि मग तुम्हाला दाखवते पुढे काय करणार आहे त्याचं ते आणि कशी करणार आहे भेंडी. याला लागणारी सामग्री पहा. इथे मी लाल हिरव्या, म्हणजे हिरव्या ओल्या मिरच्या असतात ना, त्या लाल घेतलेल्या आहे, लसूण टेचून घेतलेली आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे आणि एक छोटासा कांदा घेतलेला आहे. एवढं तर लागणार आहे आणि अजून एक जिन्नस लागणार आहे, ती तुम्हाला सांगणार आहे पुढे काय. त्या जिन्नसमुळे तुमच्या भेंडीची चव वाढणार आहे. आणि भेंडी शिजवायची कशी, किती शिजवायची हे सर्व काही सांगणार आहे. एक छोटीशी पळी आहे, मी एवढं तेल घेतलेलं आहे पहा. अजून एक पळी घेणार आहे, का की आपल्याला बिलकुल पाणी घालणार नाही. पळी छोटीशी आहे, तर मोठी पळी घेतली असती तर एकच पळी झालं असतं, त्याच्यामुळे छोटी पळी आहे तुम्हाला ती दाखवते. तर इथे मी घेतलेली आहे बघा कढई आणि कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता मोहरी टाकायची, मोहरी छान टाकून झालेली आहे माझी आता. मोहरी जरा वाजल्यानंतर आपल्याला जिरं टाकायचं आहे, बाकी आधीच नाही टाकायचं. पहा तुम्ही आता जराशी मोहरी वाजली ना मग जिरं टाकायचं. मोहरी कच्ची ठेवायची नाही, कुठल्याही ह्याच नाही कुठल्याही फोडणीमध्ये मोहरीला वाजून द्यायचं तडतडे. ती राहिली ना कच्ची जराशी का दाताखाली लागते, त्याच त्यात कडवट लागते. आता जिरं टाकलेलं आहे, मग दोन्ही पण छान फुलल्यानंतर आपल्याला दुसरी प्रोसेस करायची. मेन कुठल्याही रेसिपीला हे बघा ही जिन्नस आहे माझी. हा मी सफेद तीळ मोठा चमचावरून टाकलेला आहे. हे सफेद तिळाने काय होतं, भेंडी शिजल्यानंतर दिसती पण छान आणि भेंडीला चव येते जास्त, म्हणून सफेद तीळ टाकायची आणि खूप छान दिसते भेंडी. आता कढीपत्ता टाकला आहे, थोडासा कांदा होता तो पण टाकलेला आहे. आणि हे तीळ आणि सफेद मोहरी हे सर्व छान फुललेलं आहे. ते बघा उडाले ना तर सगळी शिजलेलं आहे ते. हे सफेद तिळामुळं काय होतं, मोहरी भेंडी आपली दिसायला तर देखणी दिसती भरपूर बनल्यावर, आणि ह्याच्यात कॅल्शियम भरपूर असतं तिळामध्ये, आपल्या शरीरासाठी उत्तम आणि भेंडीला चव पण वाढते. त्याच्यामुळं अशा पद्धतीने भेंडी करून पहा तुम्ही. मिरच्या टाकलेल्या आहेत, त्या हिरव्या मिरच्या आहेत, म्हणजे हिरव्या म्हणजे ओल्या लाल मिरच्या आहेत त्या टाकलेल्या आहेत. का की हिरव्या नाही टाकल्या मी, का की त्याच्यात दिसतं छान भेंडीमध्ये. आपण हिरव्या टाकल्या असतं त्याच्यात दिसल्याच नसत्या मिरच्या, पण ह्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत ना ते दिसणार छान त्याच्यामध्ये. आपण वाढली तरी ताटात खूप छान दिसतं ते, मध्ये मध्ये हिरवं लाल रंग येतो ना तो खूप छान दिसतं ते, आणि छान लागतात हिरव्या लाल मिरच्या. तर हे चांगलं कढीपत्ता वित्ता सर्व टाकलेलं आहे मी. छान असं फुलून द्यायचं मस्त, त्यांना शिजवायचं जरासं कांद्याला, तर मग पुढचं प्रोसेस करायचं. आता माझ्याकडं खोबरं, मी ओलं खोबरं होतं ते टाकलेलं आहे, किसून घेतलं होतं ते, आणि कोथिंबीर बी टाकून द्यायची त्याच्यात. ह्या वस्तू टाकल्यामुळे आणखीन रेसिपीचं जे चव वाढती. हे पहा, तर हे छान परतून घ्यायचं. ह्या भेंडीला वेळ लागत नाही शिजायला किंवा होण्यासाठी रेसिपीला जास्त वेळ बिलकुल लागत नाही. आता हे कापले तिरके कापल्यामुळं ही पटकन शिजणार आहे. पहा, खूप वेळ नाही खाणार आणि भरपूर भेंडी करणार आहे मी. 7-8 माणसांची पुरेन एवढी भेंडी होणार आहे माझी. अर्धा किलो भेंडी घेतलेली आहे मी, अर्धा किलो भेंडी करणार आहे. हे बघा, आता हे छान असं मस्त मिक्स करायचं.
मैत्रिणींनो, हिरवी राहण्यासाठी मी तुम्हाला काय करायला लागणार आहे ते पण सांगणार आहे. भेंडी चिकट नाही होण्याची त्याच्यासाठी बी कारणं आहेत. काही काही भेंडी खूप चिकट होतात, काळी पडती भेंडी, त्याच्यामुळं ही न होण्यासाठी तुम्हाला सांगणार आहे पुढे, ते पण पहा. अशा पद्धतीने भेंडी जर केली ना तुमच्या कढईत शिल्लक राहणारच नाही, चाटून पुसून खातील. जी घरात न खाणारी माणसं ती उलटी 2 भाकरी जास्त खातील, पण कमी नाही का 2 चपात्या जास्तच खातील. अशा तऱ्हेने भेंडी केली तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने भेंडी करून पहा. खरंच एकदा अगदी दिसायला देखणी आणि खूप छान दिसती, रंग इकडून इकडं होणार नाही, आहे तो रंग राहणार. मीठ टाकायचं चवीनुसार, आपल्या किती अंदाजाने मीठ आहे तेवढं टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायची. आता ह्या भेंडीवर झाकण तर ठेवायचं आपल्याला, फक्त हवा जमण्यासाठी, जास्त नाही ठेवणार मी, फक्त गरम हवा त्याच्यामध्ये मुरली पाहिजे एकदाची तेवढीच. जास्त झाकण ठेवल्यापुढे तुम्हाला सांगते आणखीन काय होतं ते. जास्त वेळ झाकण ठेवल्यावर काय होतं तर इथे बघा, मी फक्त आता ह्याला त्याची हवा आतमध्ये गरम मुरली पाहिजे एवढंच झाकण, म्हणजे 1 मिनिटभर जास्तीत जास्त, जास्त बिलकुल झाकण ठेवणार नाही. 1 मिनिटात परत दाखवते तुम्हाला, लक्ष द्या, एकच मिनिटात मी परत दाखवणार आहे. हे बघा, मस्त हवा मुरलेली आहे याच्यात आणि भेंडी अर्धी मुर्दी शिजत आलेली आहे. भेंडीवर जास्त वेळ झाकण ठेवल्यावर काय होतं सांगते ते, भेंडी काळी पडती. जास्त झाकण ठेवल्यावर भेंडीचा रंग लगेच बदली होतो, काळी होती भेंडी. त्याच्यामुळे भेंडीवर बिलकुल झाकण ठेवायचं नाही. थोडंसं आपलं हवा गरम राहण्यासाठी, हवा त्याच्यात जमण्यासाठी फक्त झाकण ठेवायचं, बिलकुल झाकण नाही ठेवायचं. मस्त भेंडी तयार होती, हिरवीगार, अगदी ताजी ताजी भेंडी आणि रंग पण इकडून तिकडे ढलणार नाही भेंडीचा. अशा तऱ्हेने भेंडी तयार होणार तुमची. पहा तुम्ही, आणि दिसती बघा किती छान भेंडी. थोड्या वेळ आता अशीच राहून द्यायची, हलवून घ्यायची 1-2 वेळा का झाली भेंडी आपली तयार. शिजली का पाहायची, हे बघा शिजली भेंडी. वेळ लागला का तिला, लगेच झालेली आहे. 1 मिनटं झाकण ठेवलं, काढलं. तुम्ही जास्त वेळ झाकण ठेवला, बारीक गॅस करून ठेवला तर तुमची भेंडी लगेच काळी पडणार. फास्ट गॅस करून ठेवायचा आणि 1च मिनटं झाकण ठेवायचं का भेंडी तयार होती. अगदी झटपट भेंडी होणारी. तुम्ही टिफिनसाठी नेऊ शकता, मुलांना टिफिन्सला देऊ शकता, नाश्त्याला, तोंडी लावण्यासाठी कधी पण वापरू शकता, भाकरीबरोबर, जेवणाबरोबर कधी का. एवढी हिरवीगार भेंडी आणि मोकळी फडफडीत झालेली आहे आणि रंग फार सुंदर दिसतो. आणि ते तीळ घातल्यामुळं तिला चव काही गुणांनी वाढली आहे. तर सफेद तीळ घातल्यामुळं भेंडीचा रंगच वेगळा होतो आणि चवच वेगळी होती, खूप छान लागते भेंडी. पहा तुम्ही एकदा कशा पद्धतीने मी भेंडी केली आहे आणि तशाच पद्धतीने तुम्ही करून पहा, नक्कीच आवडेल तुम्हाला. बघा रंग किती सुंदर झालेला आहे, किती देखणी दिसते भेंडी. तुम्ही नक्कीच पहा, ताटात वाढू किंवा तुमची ताटाची शोभा वाढणारच. तर मैत्रिणींनी चला आता पुढे सांगते तुम्हाला.
तर मी मसाल्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. तर मी मसाले बनवलेले आहे, स्टॉक नवीन आलेला आहे, तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची तर देऊ शकता. मी या प्रकारे मसाले बनवते, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे.
चुलीवर भाजते मसाले, गावाकडे बनवते. बऱ्याचशा वस्तू बिना केमिकलच्या आहेत, आमच्या घरच्याच असल्यामुळं शेतात पिकवलेल्या बिना केमिकलच्या वस्तू आहेत. मी डंकावर कुटते मसाला, दळत नाही चक्कीत. आणि सर्व 18 ते 19 गरम मसाले वापरलेले आहेत, हाय क्वालिटीचे गरम मसाले आहेत. त्याच्यामुळे कोणाला बी ऑर्डर करायची असली तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि भरपूर काही मसाल्यांची नावं आहेत, भरपूर क्वालिटीचे मसाले आहेत. कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, मिसळ मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, बरेचसे मसाले आहेत. गरम मसाला आणि सर्व मसाल्यांची फ्री डिलिव्हरी आहे.
आवडली तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला बाय.